जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एच जी ग्राफिक्समध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण एकदम खतरनाक असा बॅनर केला आहे. बॅनर करण्यासाठी तुम्हाला सिम्पली पिक्सलॅब ह्या ॲपची गरज आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला सिम्पली थ्री डॉटवर जाऊन ओपन पी एल फाईलमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे काही मी तुम्हाला पी एल फाईल दिली आहे त्या पी एल फाईलचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज जयंती बॅनर चौदा. तर तुम्हाला आता परत आतापासून तुम्ही एकोणीस चौदा पी एल फाईल दिलेलं आहे, तर तुम्हाला एकोणीस पी एल फाईल देणार आहेत मी सगळे मिळून अशा. त्यामुळे आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि एकदम खतरनाक अशी बॅनर झालेले आहे. तर बघू शकता एकदम खतरनाक असा बॅनर झालेला आहे. तुम्हाला फक्त इथं बॉक्समध्ये फोटो ॲड करायचे आहेत. जर तुम्हाला बॉक्समध्ये फोटो ॲड करायचे नसतील तर त्याच्यावर एक व्हिडिओ आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ते एक वेळेस नक्की बघा, तुम्हाला समजून जाईल बॉक्समध्ये फोटो ॲड कसे करायचे. छत्रपती शिवाजी महाराज ह्या नावाला तुम्हाला चेंज कलर वगैरे काही चेंज इथनं करायचं म्हटलं तर तुम्ही इथनं करू शकता. तर तुम्हाला इथनं काही चेंज करायचं म्हटलं तुम्ही इथनं सिम्पली चेंज करू शकता. तर तुम्हाला इथं सर्व मित्र परिवार नाव चेंज करण्यासाठी इंडिया फॉन्ट कंट्रोल म्हणून एक ॲप आहे, त्या ॲपची गरज लागणार आहे. ते ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ॲप ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला सिम्पली ए एम एस ह्या फॉन्टमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे काही तुमचे नाव असेल, मित्रमंडळाचे ग्रुपचे नाव असेल ते टाकून घ्यायचं आहे. मी तुम्हाला टाकून दावतो. हे तुम्हाला सिम्पली कॉपी करायचं आहे. कॉपी करून तुम्हाला डबल पिक्सलॅबमध्ये यायचं आहे. पिक्सलॅबमध्ये आल्यानंतर सिम्पली इथं एडिट एडिटमध्ये जाऊन पेस्ट करायचं आहे. तर बघू शकता एकदम खतरनाक असे नाव होऊन जाईल. तुम्ही इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. एकदम खतरनाक असा बॅनर झालेला आहे. आता पुस्तक मी तुम्हाला चौदा पी एल फाईल दिले आहेत. एकदम खतरनाक असे पी एल फाईल झालेले आहेत. जर तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले नसेल तर एक वेळेस व्हिडिओ नक्की बघा. एकदम खतरनाक असे बॅनर झालेले आहेत. इथून पुढेही तुम्हाला आपण आणि पी एल फाईल एकदम खतरनाक असे देणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. आपला बॅनर एकदम खतरनाक असा झालेला आहे. आजच्या पी एल फाईलचा पासवर्ड आहे वीस बावीस. तुम्हाला आपला बॅनर झाल्यानंतर सेव्ह अँड इमेज करून आपला बॅनर सेव्ह करून घ्यायचा आहे.